योद्धा शिवनेरीचा हवा दोन हजार चोवीस ला विधानसभेत हवा. जो शिलेदार पहिल्यांदाची गर्जना करतो असा आमदार या जुन्नर तालुक्याला कधी लाभला नाही. ज्या वेळेस आपण विधानसभेमध्ये आगमन होतो त्यावेळेस मी शिवनेरीचा शिलेदार, मी शिवनेरीचा राखणदार, मी शरददादा सोनवणे ही हा आवाज देणारा फक्त आदरणीय दादाचे या जुन्नर तालुक्यामध्ये भूतोना भविष्य या जुन्नर तालुक्याचा इतिहास घडणार आहे आणि जुन्नर तालुक्याचा विकास होण्यासाठी आपण सर्वांनी सर्वांनी मिळून शरददादाला साथ द्यायची. आता योगायोग योगायोग कसा असतो की दादांना जो क्रमवार नंबर आलेला आहे तो सुद्धा नऊ आहे आणि सर्वसामान्यांना परवडेबल अशी दादांना निशाणी सुद्धा रिक्षा आलेली आहे. दादा म्हणजे सर्वसामान्याचा एक गरीब माणूस आहे. कोणाचा वाढदिवस असो, मुलाचा वारसा असो, कुणाचा कोणताही कार्यक्रम असो, सर्वांसाठी उपस्थित राहणारा, सर्वांच्या सुखदुःखात वेळ देणारा आणि सर्वांसाठी आपला माणूस म्हणून आपल्या माणसासारखा वागणारा फक्त शरद दादा आहे. दादा बोलताना आवाजाव घालत नाही, कारण हे शब्दच असे आहेत. जुन्नर तालुक्याची आपल्याला शान आहे. आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या या शिव जन्मभूमीमधले आपण मावळे आणि तुमच्याकडे पाहून खऱ्या अर्थाने आम्हाला सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आठवतो. मावळा कसा असावा, मावळा शरददादा सोनवणे सारखा असावा. अशा या दादाला आमदारकीसाठी लाख लाख शुभेच्छा. त्याचप्रमाणे आपण जी दादाला जी रिक्षा आलेली आहे ती रिक्षा सुद्धा एक सर्वसामान्यांची आहे. कुठेही बसा, कुठेही उतरा, सर्वसामान्यांना परवडेबल अशीच ही रिक्षा आहे. दादा सुद्धा सर्वसामान्यांचा माणूस आहे, त्यामुळे निशाणी सुद्धा दादाला रिक्षा आलेली आहे. आणि नऊ क्रमांक आहे, अनाथाचा नाथ नवनाथ. आणि जुन्नर तालुक्याच्या मायबाप जनतेने शरद दादाला दोन हजार चोवीस ला आमदार होण्यासाठी द्यायची साथ हीच सर्व जुन्नर तालुक्याच्या मायबाप जनतेला विनम्र विनंती. त्याचप्रमाणे गावचे उपसरपंच सन्माननीय निलेशजी कणसे यांना मी विनंती करतो की आपणही दादांबद्दल दोन शब्द बोलावे. पाणीदार शरद दादाच आहे या जुन्नर तालुक्याचा शिलेदार, शरद दादाच आहे या जुन्नर तालुक्याचा शिलेदार.
दादा तर आणे पठारला आणि गुळंचवाडीला पाणी आल्याशिवाय राहणार नाही, बांगरवाडीला सुद्धा पाणी आल्याशिवाय राहणार नाही. यानंतर या गावचे माजी सरपंच निलेशजी कणसे साहेब.
धन्यवाद बाळासाहेब, धन्यवाद सचिन शेठ. खूपच मनापासून तुम्ही दादांचं स्वागत केलं आणि आपलं मनोगत व्यक्त केलं. खऱ्या अर्थाने दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक होऊ असता हो होऊ घातली असताना आज आपले शरददादा किल्ले शिवनेरीचे खरे शिलेदार, शिलेदार म्हणजे खरं जर सचिन शेटनी सांगितले, शिलेदार म्हणजे सगळ्या जनतेचा सेवक. हे सगळे राजकुमार आहे आणि हे सेवक आहे, याच्यामध्येच कितीतरी विषमता दिसून येते बघा.
काय बोलू नका, बोलले तुम्ही सगळ्या जनतेच्या मनातला तोच उच्चार आहे. ते तो आता येणाऱ्या दोन हजार तेवीस ला निकाल कळणार आहे. तुम्ही आता आहे ना सगळे जनता दादांबरोबर आहे. दादांनी काय सांगितले, सचिन शेटनी काय सांगितले, आता बाळासाहेबांनी सांगितले. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दिव दैवत मान्य छत्रपती शिवाजी महाराज, प्रत्येकाच्या सगळ्यांचा मानबिंदू म्हणजे शिवाजी महाराज. शिवाजी महाराजांचा पुतळा आज जवळजवळ सगळ्यात जगातील सगळ्यात मोठा पुतळा उभारण्याचं काम दादांनी हाती घेतलं. दादा, याच्यापेक्षा कोणतंही काम मोठं नसणार या जगामध्ये. तुम्ही कोण हे रस्ते केले, कोण कॉन्क्रिटीकरण केले, तेहतीसशे कोटीचा विकास केला म्हणणारे फक्त कागदावरतीच विकास आहे, पण खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांचा पुतळा बांधला याच्यापेक्षा आम्हाला कोणताही मानाचा दादा कोणतीच मानाची गोष्ट नाहीये दादा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी हर हर.
एक महादेव, एकच वादा शरद दादा. शरद दादा तुमचे मी मनापासून नाही वारंवार सगळ्या ग्रामस्थांच्या वतीने आभार व्यक्त करेल. खऱ्या अर्थाने तुम्ही म्हणाला आम्हाला प्रत्येकाला तुम्ही न्याय दिलाय. कोणा लहान मुलासाठी तुम्ही दादाचे, कोणा ज्येष्ठासाठी तुम्ही दादाचे, कोणत्या स्त्रीसाठी तुम्ही दादाचे आणि सर्वसामान्यांसाठी तुम्ही दादाचे. ही बिरादावली फक्त तुम्ही आणि तुम्हीच मिळू शकता. हे किती दादा येतील, किती ससे मार्केटमध्ये येतील, किती आबे येतील, आबे तू कुछ भी करबे आएगा तो शरद दादा ही बे. काही करा, डमीदार डमीदार माणसांना शरद सोनवणे लाख उभे करा. तुमचाही शरद सोनवणे प्रेम आहे हे सिद्ध झालं. तुम्ही शरद सोनवणे बाहेरून आणले, अहो तुमच्याकडे हा शरद सोनवणे होता ना हो. तुम्हाला किती प्रेम आहे त्या शरद सोनवणेवरती. तुम्हाला यांच्याबरोबर गप्पा गोष्टी करता नाही आल्या म्हणून बाहेरून डुप्लिकेट शरद सोनवणे आणले, पण यांचे विचार त्या शरद सोनवणेमध्ये नाही हो. हे शरद भीमाजी सोनवणे आहेत आणि ते डमी दार सगळे उमेदवार आहे. आणि हे उभे कोणी कोले आबेंनी. आता तेव्हाच मी म्हणतोय आबे तू कुछ भी करबे लेकिन आएगा शरद दादा बे. तेवीस तारखेला येणार तर फक्त शरद दादाच येणार. दादा अनेक अनेक प्रश्न आहेत, अनेक पठार भागावरती पाण्याचा प्रश्न आहे. दोन हजार नऊ ला आम्ही थोडेसे लहान होतो. माननीय स्वर्गीय वल्लभ शेठ बेनके यांचं भाषण आम्ही राजुरीमध्ये ऐकलं होतं. अनेक पठार भागाला आम्ही डम्पिंगने पाणी देऊ असा वल्लभ शेठ सोनवणे वल्लभ शेठ बेनकेंचा शब्द होता. दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा म्हणजे पंधरा वर्षाचा कालावधी गेला. आजही आणि पठार सगळे ओरडतात, हो पाणी नाही पाणी नाही. दादा तुमच्याकडे सगळे अपेक्षेने बघतायत, कारण आणे वरुंडीचा रोड फक्त बनवला तो तो फक्त शरद दादांनी, बाकी कोणच बनवू शकलं नाही. पठारावरती जर न्याय देईल तर फक्त शरद दादांनी रिंग रोड रिंग रोड बनवला फक्त शरद दादांनी. बेल्हे गावठाणामध्ये पंचवीस कोटीचा उच्चार केला त्या दिवशी संजयजी का काळेंनी पंचवीस कोटीचा उच्चार केला की गावामध्ये पंचवीस कोटी आणले. फक्त कागदपत्रीच हो दादा, फक्त उद्घाटन केली. आज बेल्हे गावठाणातले रोड कोणी कॉन्क्रिटीकरण केले सगळ्या जनतेला माहिती आहे, फक्त शरद दादांनी.
बेल्हे जेजुरी हायवे कोणी केला? शरद दादांनी. बेल्हे स्टँड पासून तर इकडे पोलीस स्टेशन पर्यंत रोड कोणी केला? तर फक्त शरद दादांनी. आणि मग यांनी केलंय काय? हे म्हणले विकास केला, विकास केला. अहो विकास पुढे फक्त काजू बदाम आणून ठेवले हो. विकास कोणी केला? विकास पुढे फक्त काजू बदाम आणून ठेवले. आज जनतेला कळतंय का विकास कुपोषितच राहिला. त्या विकासाला खाऊ पिऊ घालण्याचे आणि आम्ही दिलं. लोक म्हणतात विकास झाला, सगळे बघायला आले तर विकास कुपोषितच निघाला. विकास कुठं झाला नाही. तो विकास तुम्हाला भरून काढायचा दादा. येणाऱ्या पाच वर्षाच्या काळामध्ये विकास अपूर्ण झालाय, विकास कुपोषित झालाय. त्या विकासाला सुदृढ करायचं जर काम कोण करील तर फक्त शरद दादा सोनवणे करतील, बाकी कोण करणार नाही. आज सगळे शिवसैनिक दादा, बरेचशी जनता, बरेचसे तुमच्या प्रेम करणारे सगळे वर्ग इथे दिसून येते. गणेशजी बांगर असतील, डॉक्टर यादव असतील, सचिनजी डावकर असतील, सर्व पक्षीय लोक दादा आज तुमच्या बरोबर आहे. हे प्रेम फक्त तुम्हाला मिळू शकतं दादा, बाकी कोणालाही मिळू शकत नाही. म्हणून मी दादा तुम्हाला आणखी बरेचसे प्रश्न आहे. शिवाजी महाराजांचा जसा पुतळा तुम्ही तयार केला ना दादा, आम्हाला विश्वास आहे, प्रत्येकाला विश्वास आहे. आमचं दैवत तसं उमाजी नाईक पण आहे दादा. उमाजी नाईकांचाही तुम्ही काहीतरी एखादा शब्द मला वाटतं तुम्ही आता द्यावा. ज्यावेळेस तुम्ही बोलशाल त्यावेळेस तुम्ही तोही शब्द आमच्यासाठी द्यावा, हे माझं तुम्हाला विनंती आहे. जशी आपल्याला आता त्या रिक्षा हे चिन्ह भेटलं दादा आपल्याला, रिक्षा ही सर्वसामान्यांची रिक्षा, ही कोणाची नाहीये. सचिन शेटने सांगितलं प्रत्येक जण फक्त रिक्षानेच प्रवास करू शकतो, तो सर्वसामान्य असतो. आज आपल्या तालुक्यामध्ये दादा असंख्य रिक्षा चालक आहे. त्या रिक्षा चालकांसाठी तुम्ही दादा काहीतरी शब्द दिला पाहिजे, त्यांच्या भविष्याच्या तरतुदीसाठी तुम्ही शब्द दिला पाहिजे. जसा तुम्ही महिलांसाठी किंवा गरीब कुटुंबासाठी शब्द दिला की मी घरकुल बांधणार आहे, ही मोठी गोष्ट नाहीये. घोषणा कोण करू शकतं माहिती का? ज्याच्या मनगटामध्ये ताकद आहे तोच घोषणा करू शकतो, बाकी कोण घोषणा करू शकत नाही. हजारो पाच पाच दहा दहा हजार करोडचे मालक येते, पण यांच्याची घोषणा करण्याची सुद्धा हिंमत नाहीये. हिंमत फक्त आहे ती जुन्नर तालुक्यातील शिलेदार आपला माणूस शरददादा सोनवणे यांच्यामध्ये, बाकी कोणामध्ये पण नाहीये दादा. ही ताकद, ही सगळी शक्ती फक्त शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीमध्ये तुम्ही जन्म घेतला आणि त्या विचाराचे तुम्ही पाईक झाले, म्हणून हे विचार तुमच्यामध्ये येतात. म्हणून येणाऱ्या काळामध्ये सर्व जनता तुमच्या पाठीशी राहणार आहे. दो वीस तारखेला रिक्षा समोरील चिन्हावरती बटन दाबून नऊ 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 संख्यांचं नऊ नंबरचं बटन आहे, सगळे बहुमताने तुम्हाला विजय करणार आहे दादा शंभर टक्के. आणि येणाऱ्या काळामध्ये पाच वर्षामध्ये जो विकासाला गती मिळाली नाही त्या गती द्यायचं काम तुम्ही दादा पुन्हा एकदा करणार आहे, हीच एकदा तुम्हाला विनंती करतो. आणि बेल्हे ग्रामस्थांच्या वतीने विनंती करत असताना स्वर्गीय राजाभाऊ गुंजाळांचे सर्व मानणारे चाहते तुमच्या बरोबर पाठीशी आहे दादा, हे पण मी सांगू इच्छितो. त्याचबरोबर स्वर्गीय धोंडीभाऊ शेठ पिंगट यांचे सुद्धा सगळे चाहते तुमच्या बरोबर आहे, या याच्यातून दिसून येते दादा. याच्यापेक्षा कोणतीच गोष्ट मी तुम्हाला सांगू शकत नाही. हीच तुम्हाला एक प्रार्थना आहे, हीच विनंती आहे. येणाऱ्या काळामध्ये तुम्ही सर्व जनतेला न्याय देणारच आहे, पण पुन्हा एकदा तुम्ही आश्वस्त करा, हीच तुम्हाला नम्र विनंती करतो दादा. धन्यवाद. जय जय महाराष्ट्र.
हॅलो.